तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
देश विदेशातील प्रभू श्रीराम भक्तांच्या स्वप्नातील अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराचे लवकरच लोकार्पण होणार असल्याने राम भक्तांकडून वैश्विक आनंद साजरा केला जातो आहे. सर्व नागरिकांना या भव्य लोकार्पण सोहळ्यात सहभागी होण्याचं आमंत्रण देत अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथून आलेल्या अक्षता लवकरच घरोघरी वितरित केल्या जाणार आहेत. तत्पूर्वी पवित्र अक्षता मंगल कलशांची ठिकठिकाणी मिरवणूक काढण्यात येते आहे. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल nashik रोड प्रखंड यांच्या वतीने nashik रोड, जय भवानी रोड, दत्त मंदिर, लोकमान्य नगर, गंधर्व नगरी आदी परिसरात अयोध्येतील श्रीराम मंदिर येथून आलेल्या अक्षता मंगल कलशांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात्रा संयोजक संग्राम फडके आणि यात्रा सहसंयोजक सोनू नागरे यांनी सर्व राम भक्तांचे स्वागत केले आहे. घरोघरी या अक्षता मंगल कलशांची महिलांनी पूजा अर्चा करत त्यांचे स्वागत केले आहे. ढोल ताशा पथक, लेझिम पथक, वारकरी पथक तसेच आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाईने सुसज्जित रथावर प्रतिकात्मक रूपात अवतरलेल्या प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांचा सजीव देखावा बाल कलाकारांनी सादर केला. फटाके आणि आतिषबाजीसह जय श्रीरामच्या जयघोषाने अवघा परिसर दुमदुमून गेला होता. बाईट. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा अध्यक्ष विराज लोमटे, यात्रा संयोजक संग्राम फडके, सहसंयोजक सोनू नागरे, nashik प्रखंड संयोजक विजय पुरकर, नगर कार्यवाह मनोज वानखेडे, गट कार्यवाह राम कदम, संपर्क प्रमुख गोपाल लाल, विश्व हिंदू परिषद प्रखंड सहसंयोजक शैलेश उदावंत, Kiran कुमावत, आदित्य कुलकर्णी, माजी नगरसेवक अंबादास पगारे, योगेश थत्ते आदींसह परिसरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
nashik रोड परिसरामध्ये आज अयोध्येहून आलेल्या अक्षदांच्या कलशांचा शोभायात्रा निघालेली आहे. अनेक नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, महिला उत्साहाने सहभागी झालेले आहेत, तरुण मुलं पण या ठिकाणी दिसत आहेत. बग्गीमध्ये राम लक्ष्मण सीता आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. संपूर्ण nashik रोड परिसर हा भगवामय झालेला आहे, राममय झालेला आहे. रामाच्या नावाने घोषणा देत हा परिसर दुमदुमला गेलेला आहे. फटाके, बँड, लेझिम पथक आणि वारकरी संप्रदायातील लहान लहान मुलं या राममय वातावरण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालेली आहे. संपूर्ण गल्लीबोळातून ही यात्रा निघालेली आहे आणि स-, प्रत्येक बिल्डिंगमधले लोक ह्या यात्रेमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहे. विश्व हिंदू परिषद, विश्व आर एस एस आणि समाजातल्या सर्व संघटनांनी हा कार्यक्रम अतिशय उचलून धरलेला आहे. येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे राम मंदिराच्या ठिकाणी जी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे, या दिवशी आपल्यापैकी प्रत्येकाने आपल्या घरावर भगवा ध्वज लावावा आणि संध्याकाळच्या वेळेला किमान पाच पणत्या लावून दिवाळी साजरी करावी.
गेली सातशे वर्ष आपल्या पूर्वजांनी हे राम मंदिर निर्माण व्हावं म्हणून युद्ध केलेलं आहे.
लोकार्पण होणार असल्याने
तीन लाख लोकांनी आपले स्वतःची आहुती त्या ठिकाणी दिलेली आहे.
तरुण अतिक्रमण हे भव्य लोकार्पण सोहळ्यात होणार अयोध्येतील राम मंदिर येथील मंदिराची अक्षदा लवकरच हा भव्य उत्सव
अनेक पद्धतीनं हे आपण राम मंदिरावर मंदिर उभारणीच्या कामात यश मिळवलेलं आहे. हा यश हे आपण अतिशय जोरदार जल्लोषात साजरं केलं पाहिजे.
अयोध्या अक्षता मंगल कलशांची
प्रत्येकाने राम मंदिर निर्माणाच्या माध्यमातून राष्ट्र निर्माणाच्या कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन मी करतो आहे.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल nashik रोड दरभंगा यात्रा nashik रोड दरभंगा येथील येथील
आज या ठिकाणी श्रीराम अक्षदा कलश जो अयोध्येवरून आलेला आहे, त्या कलशाची मिरवणूक गंधर्वनगरी परिसरात आणि या मिरवणुकीला सर्व हिंदू बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि असाच प्रतिसाद सर्व ठिकाणी पुऱ्या भारतामध्ये आपल्याला या कलश अक्षदा कलश यात्रेला पूर्ण भारतात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही सर्व मोठ्या उत्साहात या रथयात्रे.
परिसरात श्री अयोध्या येथील मंगल कलशांची यात्रा संयोजक संग्राम फडके आणि यात्रा संयोजक सोनू नवरे यांनी सर्व रामभक्तांनी स्वागत मिरवणूक या अक्षता मंगल कलशांची महिलांनी भगवा अक्षता ढोल ताशा वादनात Janmat_Marathi न्यूज करता bureau chief R R Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.